नमस्कार मित्रांनो, या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता सायलीला समजलं आहे की तो फोटो बबलीचाच आहे आणि मग त्यानंतर उलगडत गेले ते गाठोड्याचं सत्य. अश्विनला प्रियाचं खरं गाठोडं सापडले आणि रविराजांनी ते ओळखले आणि मग त्यानंतर आता एक एक करत सगळ्या रहस्यांचा कसा उलगडा झालाय या एपिसोडमध्ये सविस्तर जाणून घेऊ. तर मित्रांनो, सायली आणि अर्जुनला आता खूप मोठा प्रश्न पडलेला आहे की हा जर फोटो बबलीचा आहे, माझा आहे, तर हा फोटो सदाशिव मैनाच्या घरी कसा काय आला? काहीतरी गडबड तर आहेच की हे काहीतरी आपल्यासोबत खोटं बोलतायत. म्हणून आता या दोघांना गाठून यांच्याकडून सत्य काढून घेण्याचा प्रयत्न आता अर्जुन सायलीने केलेला आहे. आणि मग त्यानंतर हे दोघेच जण त्यांच्या इथे आलेले आहेत आणि त्यांच्यावर आता प्रश्नांचा भडीमार सुरू केलेला आहे की लवकरात लवकर सांगा की हा फोटो तुमच्याकडे कसा आला. त्यावरती लगेच ते म्हणतात की हे बघा, ह्याच्यात आमचा काहीही हात नाहीये, ती मुलगी खरंच आमची आहे आणि तुम्ही याची शहानिशा करू शकता. तुम्हाला जरी हवं असेल तर तुम्ही याची शहानिशा करण्यासाठी जाऊ शकता पोलीस स्टेशनला सुद्धा, कारण तुम्हाला माहिती नसेल की तिथे सुद्धा तिचा रेकॉर्ड आहे आणि तीच आमची मुलगी आहे. आणि नंतर तिला गुलाबबाईच्या इथे ज्या वेळेला टाकण्यात आलं होतं म्हणजे तिथून तिला बालसुधार गृहात तिकडे पण पाहू शकता. आम्ही खरंच काही केलेलं नाहीये. त्यावेळी लगेच सायली म्हणू लागते की गाठोड्यामध्ये जो काही फोटो होता तो फोटो माझा आहे आणि मग तोच फोटो तुमच्या इथे कसा काय? मी तर तुमची मुलगी नाहीये, मधुभाऊंनी सांगितलं आहे, मग हे सगळं काही कसं शक्य आहे? त्यावर लगेच सदाशिव म्हणायला लागतो की हे बघा, ते तुमचं तुम्ही बघा, मला यातलं काहीच माहिती नाहीये, हे कसं, हे काय किंवा कशा पद्धतीने हे झालेलं आहे ते मला फक्त इतकंच माहिती आहे की आम्ही ह्याच्यात काही केलेलं नाहीये. चोरी करण्याच्या पलीकडे आम्ही जी काही तुमच्याकडे चोरी केली ते फक्त आम्ही केलेलं आहे. असं म्हटल्यानंतर अर्जुन लगेच म्हणू लागतो की ठीक आहे, तुम्ही खरं बोलताय ना, आम्ही एकदा शहानिशा करून घेतो, नाहीतर तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात आम्ही देऊन टाकू. तेव्हा लगेच मैनावती म्हणते की अहो तुम्ही कितीही शहानिशा केलीत ना तरी तो फोटो आमच्या बबलीचाच आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं असत्य असं काहीच नाहीये, ती आमची बबलीच आहे. आता ती कुठे आहे काय आहे हे मला काहीच माहिती नाहीये, पण तुम्ही चौकशी नक्कीच करा असं म्हणत ठामपणे आता ज्या वेळेला मैनावती हे सगळं काही बोलते तेव्हा सायलीला वाटू लागतं की नाही, हे सगळं काही खरं असू शकतं. तेव्हा सायली म्हणते की ठीक आहे, मला तुमच्या घरी यायला आवडेल, मला तुमच्या घरातले बाकीचे फोटो सुद्धा पाहायला आवडतील. त्यावरती लगेच मैना सदाशिव म्हणतात की तुम्हीच चला, मी तुम्हाला अल्बम दाखवतो. त्यावरती लगेच अर्जुन म्हणतो की आम्ही येतो, तुम्ही व्हा पुढे.
त्यानंतर अर्जुन म्हणतो की जर का या सगळ्यामध्ये आम्हाला समजलं की तुम्ही फ्रॉड करताय किंवा आमच्यासोबत काहीतरी धोका होतोय, तर त्या क्षणी आम्ही तुम्हाला असा काही धडा शिकवू ना, मग मात्र तुम्ही कुठल्याही प्रकारे विचार सुद्धा करू शकणार नाही आहात. अर्जुन सदाशिवचं बोलणं झाल्यानंतर अर्जुन सायलीला म्हणतो, सायली एक गोष्ट लक्षात घे, एक तर ती इतकी खोटारडी माणसं आहेत ना, पण ती खरं बोलत होती की ती त्यांची मुलगीच आहे. तेव्हा लगेच सायली सांगते की मग तो फोटो माझा असूच शकत नाहीये. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो की तुझा तो फोटो नाहीये, मग तो फोटो कुणाचा असणार आहे? तू मला सांग, त्या वयाच्या जर तुम्ही तिघीच जणी होता, जानकी, प्रिया आणि तो, तर मग? त्यावर लगेच सायली म्हणते की तुमच्या लक्षात येतंय का अर्जुन सर, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या एक गोष्ट लक्षात यायला पाहिजे की ते कुठे सापडलं आपल्याला, ते सापडलं आपल्याला ते प्रियाच्या इथे, प्रियाच्या इथे ते गाठोडं आपल्याला सापडलं. पण त्याच वेळेला आपल्या एक गोष्ट लक्षात येते का, ते गाठोडं प्रियाच्या इथे सापडल्यानंतर तिच्याकडे दोन गाठोडे होती, एक तिचं आणि एक माझं. तेव्हा सायली सांगू लागते की काहीतरी गडबड त्या गाठोड्यातच आहे. त्यावरती लगेच अर्जुन म्हणतो की गाठोड्यात काय गडबड आहे हे काहीच कळत नाहीये, पण तुझं म्हणणं मला पटतंय. खरं सांगायचं तर दोन गाठोडी तिच्याकडे होती, बरोबर ना? ती दोन गाठोडी तिच्याकडे आहेत, मग आपण नक्कीच एक गोष्ट सांगू शकतो, दोन गाठोड्यांपैकी एक गाठोडं तिचं आहे आणि मग दुसरं गाठोडे ते बबलीचं. परत आपण त्या मुद्द्यावरच येतोय. त्यावर लगेच सायली म्हणते की ठीक आहे, आपण इन्स्पेक्टर साहेबांकडे जाऊया, त्यांच्याकडे जाऊन आपल्याला काही माहिती मिळाली तर बघता येईल. असं म्हटल्यानंतर अर्जुन आणि सायली इन्स्पेक्टर साहेबांकडे आलेत. अर्जुन म्हणतो की सदाशिव मैनावती यांचा तुमच्याकडे रेकॉर्ड आहे, तुम्हीच त्या दिवशी आम्हाला सांगितलं, आधी सुद्धा त्यांना पकडण्यात आलं होतं, तर तुम्ही अजून आम्हाला एक माहिती सांगू शकाल का की यांची मुलगी? त्यावर लगेच सावंत सांगू लागतात की पाटील फाईल आणा. जेव्हा अर्जुन ती फाईल पाहतो तेव्हा सगळा रेकॉर्ड जसं सदाशिव मैनावतीने सांगितलं आहे तसाच असतो, म्हणजे बबली ही त्यांचीच मुलगी आहे. त्यावरती लगेच चैतन्य म्हणतो की हे बघ, या कड्या कशा जुळतायत तुला समजतंय का? म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा आपण बघायला गेलो तर आपण बघितलं होतं दोन गाठोडी तन्वीकडे आहेत, बरोबर का? मुळात तिने सायली वहिनीचं गाठोडं चोरायची गरज तरी काय होती? काहीही गरज नव्हती. एक आणि दुसरं म्हणजे आता चोरलं ते चोरलं, आणि मग ज्या वेळेला आपल्याला इकडे कळलेलं आहे तर आपण या गाठोड्यांपर्यंत पहिलं पोचलं पाहिजे.
या गाठोड्यापर्यंत जर आपण पोचलो तरच आपल्याला एक गोष्ट समजून येईल की या गाठोड्यांचं सत्य तरी काय आहे ते. तर आता सायली सदाशिव मैनावतीच्या घरी आलेली आहे. सगळे फोटो ती पुन्हा एकदा चेक करत आहे. फोटो चेक करताना तिच्या लक्षात एक गोष्ट आलेली आहे की हे सगळं काही खरं बोलतायत, हे सगळं काही खरं बोलतायत, त्यामुळे आपल्याला आता काहीही झालं मुळातच त्यांच्याकडून काहीच क्लू भेटत नाहीये. फोटोचं सत्य समजल्यानंतर सायली विचार करते की या फोटोमध्ये काहीच खोटं नाहीये, म्हणजे प्रियाच्या गाठोड्यामध्येच काहीतरी घोळ आहे आणि ती दोन्ही गाठोडे सायलीकडेच आहेत. कारण अश्विनने एक गाठोडं प्रियाच्या खोलीतून चोरलंय तर दुसरं गाठोडं सायलीने तिने फेकून दिलेलं आणलेलं आहे. त्यामुळे दोन्ही गाठोडे आता सायलीकडे काढून बसलेली आहे. तर मित्रांनो, तोपर्यंत आता अश्विनच्या समोर एक वेगळंच सत्य आलेलं आहे आणि ते म्हणजे आता प्रियाच्या बाबतीतलं. तर मित्रांनो, अश्विनने आता प्रियाला आणि महिपतला पुन्हा एकदा एकत्र पाहिलेलं आहे. तेव्हा अश्विन विचार करतो की काही झालं तरी आता मला लवकरात लवकर तन्वीची भांडेफोड ही करायलाच पाहिजे. तर दुसरीकडे सायली अर्जुन दोन्ही गाठोडे काढून बसतात. दोन्ही गाठोडे काढून बसल्यानंतर ज्या वेळेला सायली प्रियाचं गाठोडं उचलते आणि त्याच वेळेला प्रियाचं गाठोडं उचलल्यावरती त्यावेळेला सायलीच्या लक्षात आलेलं आहे म्हणजे हे गाठोडं आपलं, म्हणजे आपण जेव्हा तन्वीचं गाठोडं बघतो त्यावेळेला आपल्याला चक्कर येते आणि ज्या वेळेला बबलीचं गाठोडं बघतो त्यावेळेला आपल्याला चक्कर येत नाहीये. असं काहीतरी आहे की जे चुकतंय, आपल्या बाबतीत काहीतरी गडबडतंय. त्यावरती लगेच अर्जुन म्हणतो की हे बघ, प्रियाचं गाठोडं पाहिल्यानंतर तुला आता त्रास होतोय, याचा अर्थ काहीतरी वेगळं असू शकतं. त्यामुळे सायली खूपच विचार करायला लागली आणि तिला पुन्हा चक्कर आली आहे. अर्जुनने ते गाठोडं बाजूला ठेवले. त्यानंतर अर्जुन रविराजांची भेट घेतो. रविराजांची भेट घेतल्यानंतर अर्जुन त्याला घडलेला सगळा प्रकार सांगतो. तेव्हा अर्जुन सांगू लागतो की सिनियर, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. काहीही झालं ना तरी मला असं वाटतंय आपण ना एक गोष्ट करूया, म्हणजे मला या गाठोड्याचं सत्य समजत नाहीये. तोपर्यंत अश्विन तिथे आलेला आहे आणि हे सगळं गाठोडं प्रियाचं आहे असं म्हणायला लागलंय. त्यावरती लगेच सायली सांगते की म्हणजे हे गाठोडं. त्यावेळेला आता दोन्ही गाठोडे कंपेअर केले जातात आणि त्याच वेळेला सायलीला आता सत्याचा उलगडा झालाय. तेव्हा सायली आता सांगायला लागलेली आहे की ज्या वेळेला मी हे गाठोडं पाहते तेव्हा मला चक्कर येते आणि या गाठोड्यामध्ये येत नाहीये, काय सत्य आहे? त्यावेळी प्रतिमा तिकडे येते आणि सांगते की मुळातच मला काय वाटतंय माहितीये का, मी ही दोन गाठोडी का चोरली, तिला तर तिचं गाठोडं हवं होतं ना.
रविराज म्हणतात नाही, ते दुसरं गाठोडं तन्वीचं आहे ना, ते मला एका बाईने आणून दिलं होतं आणि ती बाई मला म्हटली होती की या सगळ्या वस्तू तिच्या आहेत. त्यावरती लगेच सायली म्हणते की शक्यच नाहीये, हे गाठोडं त्या बाईकडे असूच शकत नाही. तर रविराज सांगतात की एक काम करूया आपण, या गाठोड्यांमध्ये काहीतरी गडबड आहे. त्यावरती लगेच ते अश्विनला म्हणतात की अश्विन, तू कसं काय सांगू शकतो की ही गाठोडं तन्वीचं आहे? त्यावरती लगेच अश्विन सांगतो की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला जी काही समजलेली आहे ती म्हणजे या सगळ्यामध्ये आहे ते प्रियाचं नाव. बबलीच्या फोटोच्या मागे प्रिया मधुकर असं नाव आहे, हे कधी कुणीच पाहिलं नव्हतं. आता हे नाव पाहिल्यानंतर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला आहे. सगळेच जण आता खूपच गडबडलेले आहेत. या सगळ्यामध्ये सगळ्यांनाच आता खूप मोठा धक्का बसलेला आहे, जे सत्य कधी कोणाला कळालेलंच नव्हतं. त्यानंतर दुसरं जे तन्वीचं गाठोडं आहे त्या तन्वीच्या गाठोड्यामध्ये लिहिलेलं आहे ते म्हणजे सायली मधुकर. एक एक करून आता सगळी सत्य उलगडत चाललेली आहेत आणि मग त्यानंतर आता खूप मोठ्या सत्याचा उलगडा होताना आपल्याला दिसत आहे. खूप मोठं सत्य आता एकाच वेळेला बाहेर येत आहे आणि त्याच वेळेला मालिका आता टर्निंग पॉइंटवरती आलेली आहे. तेव्हा लगेच अश्विन सांगू लागतो की जर काही दोन्ही गाठोडे तन्वीकडे होती म्हणजे तन्वीनेच ही गाठोडी बदललेली आहेत. तिने आता आपलं गाठोडं त्यांना दिले. सायली आता देवाचे आभार मानते आणि तिला कळालेलं असतं की रविराज सर आणि प्रतिमा आत्या हे माझे आई वडील आहेत. हे सत्य मला समजायला इतका वेळ का गेला? देवाचे ते आभार मानते. तर प्रतिमा म्हणू लागते की मला तर पहिल्यापासूनच वाटत होतं की सायलीच माझी मुलगी आहे. त्यावेळी रविराज म्हणतात की एकदा आपलं तोंड भाजलेलं आहे, त्यामुळे आता आपण ताक पण फुंकून प्यायचं, ते काहीच नाहीये, आपण आत्ताच्या आता DNA taste करायला घ्यायची आहे. असं म्हटल्यानंतर इकडे आता सायलीला चक्कर यायला लागते. सायली खाली पडते आणि त्याच वेळेला सायलीची स्मृती सुद्धा परत आलेली आहे. अशा प्रकारे सगळ्या सत्याचा उलगडा झाला आहे.